kalyan ग्रामीणमध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी तब्बल 5.5 कोटी रुपये जप्त केल्याची माहिती समोर आली आहे आणि kalyanच्या शिळफाटा रोडवर तपासणी चालू होती आणि या तपासणी दरम्यान हे कोट्यावधी रुपये जप्त करण्यात आले. रकमेचा कोणताही पुरावा नाही आणि त्यामुळे रक्कम आयकर विभागानं ताब्यात घेतली आहे. kalyanच्या शिळफाटाजवळ तपासामध्ये ही रक्कम उघडकीस आली आणि तब्बल 5.5 कोटी आहेत, 5.5 कोटींची रोकड ही जप्त करण्यात आलेली आहे.
वाहनांची तपासणी चालू असताना आज मोठ्या प्रमाणावर कॅश वाहतूक करताना एक वाहन आम्हाला आढळून आलं. त्यामध्ये सुमारे 5 कोटी 55 लाख इतकी रक्कम आढळून आली. ज्यावेळेला वाहन तपासणी केलं आम्ही त्यावेळेला त्याच्याकडे कोणतीही व्हॅलिड डॉक्युमेंट्स आढळून आली नाही. त्याच्यामुळं नियमाप्रमाणे जर का 10 लाखापेक्षा जास्त रक्कम असेल तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला आम्ही कळवणं आवश्यक आहे. त्या पद्धतीनं आम्ही त्यांना कळवलेलं आहे आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची टीम आता जागेवर आलेली आहे आणि त्यांच्याकडून आता पुढील कार्यवाही सुरू होते आहे. आम्ही ही सर्व रक्कम आहे ही त्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटवर सोपवत आहोत.